Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल. News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. नवरात्र उत्सवानिमित्त News 24 सह्याद्रीच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रात मातृशक्तीचा सन्मान करूया, प्रत्येक स्त्रीच्या प्रेरणादायी कथेला आवाज देऊया. याच निमित्त News 24 सह्याद्रीनं आयोजित केलेल्या अष्टपैलू रमणी या विशेष कार्यक्रमात आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांची कारकीर्द आणि त्यांचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत पेमराज सारडा कॉलेजमधील प्राचार्य माहेश्वरी गावित मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्कार,
मॅडम, सगळ्यात पहिले तर नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आपणासही शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम. मॅडम, तुमची एक प्राचार्य म्हणून सुरुवात कशी झाली?
खरं सांगायचं म्हणजे 22व्या वर्षी मी पेमराज सारडा महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून नोकरीला लागले आणि जवळजवळ आत्तापर्यंत 25-26 वर्ष माझी इथे नोकरी झालेली आहे.
अरे वा.
आणि मग या पेमराज सारडा महाविद्यालयातील संस्कृतीला आणि प्रत्येक गोष्टीला मी ओळखते आहे जवळून. गेल्या 25 वर्षापासून इथे नोकरी करत आहे त्यामुळे. आणि त्यामुळे जेव्हा इथे रेग्युलर प्राचार्यची आवश्यकता पेमराज सारडा महाविद्यालयाला पडली आणि बऱ्याच काळ नॅक वगैरेची प्रक्रिया झालेली नव्हती, त्यामुळे बऱ्याच अडचणी महाविद्यालयाच्या बाबतीत निर्माण झालेल्या होत्या. आणि तेव्हा मी ठरवलं की मग आपणच ही धुरा का सांभाळू नये, कारण सगळं सारडा कॉलेजची संस्कृती मला खूप 100% परिचित होती. त्यामुळे मी ठरवलं की आपण आता प्राचार्य म्हणून ही जबाबदारी सांभाळूया.
मॅडम, तुम्ही प्राचार्य होण्याआधी एक प्राध्यापिका होतात, तर मग प्राध्यापिका आणि प्राचार्य या दोन्ही बाजू सांभाळलेल्या आहेत तुम्ही, तर इझी किंवा सोपं कोणतं वाटतं किंवा मजा कोणतं काम करताना आली?
बरोबर. नाही, सोपं असं काहीच नाहीये. दोन्हीही जबाबदाऱ्या तशा खूप मोठ्या आहेत, कारण इथे आपल्याला विद्यार्थ्यांना घडवायचं असतं. प्राचार्य जरी असला तरी सुरुवातीला तो प्राध्यापकच असतो, कारण प्राचार्य याची जी बाजू आहे ही प्रशासकीय बाजू आहे. प्राध्यापकाला तर सर्वस्वी मुलांसाठी कार्य करायचं असतं, पण प्राचार्य म्हणून काम करत असताना त्याच्यावर सर्व प्रकारच्या जबाबदाऱ्या असतात. म्हणजे विद्यार्थ्यांकडेही बघायचं आहे, प्राध्यापक आहेत, पालक आहे, विद्यापीठ आहे, विद्यापीठ अनुदान आयोग आहे, महाराष्ट्र शासन आहे, केंद्र शासन आहे, या सगळीकडून खरं तर त्या जबाबदाऱ्या ज्या असतात त्या प्राचार्यांना सांभाळायच्या असतात.
आणि मॅडम, प्राचार्य म्हणून तुमची दिनचर्या कशी असते सध्या?
प्राचार्य म्हणून आता आमचं वरिष्ठ महाविद्यालयाची जी वेळ आहे ती 7:30 वाजता आहे. त्यामुळे सगळ्यांच्या आधी महाविद्यालयामध्ये खरं तर प्राचार्य पोहोचलेला असतो आणि मग शिक्षक सगळे वेळेवर येतात, विद्यार्थी आपले येत आहेत की नाही, कारण 4-5 वेळा महाविद्यालयामध्ये मी राऊंड घेत असते आणि माझा प्रत्यक्ष विद्यार्थ्यांशी संपर्क असतो की विद्यार्थ्यांच्या काय अडचणी आहेत, शिक्षकांच्या काय अडचणी आहेत, या दृष्टीनं तो संवाद मी साधत असते. आणि त्याचबरोबर आता राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलेलं आहे, त्या दृष्टीनं विद्यार्थ्यांसाठी मला अधिकाधिक काय करता येईल, कारण कौशल्याधिष्ठित शिक्षणाला इथे महत्व आहे.
हो.
त्यामुळे मुलांना त्यांच्यामध्ये नैतिक मूल्य रुजवण्यासाठी मला त्यांच्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम कसे घेता येतील, चांगले चांगले वक्ते त्यांच्यासाठी मला कसे आणता येतील आणि विद्यार्थ्यांमध्ये जी ज्याला आपण म्हणतो की प्रतिभा शक्ती आहे, जी आजच्या काळामध्ये कुठेतरी मृत होताना दिसते आहे, तर त्या सर्जनशक्तीला चालना देण्यासाठी मला काय नाविन्यपूर्ण उपक्रम राबवता येतील यासाठी सातत्यानं मी प्रयत्नरत असते.
नक्कीच मॅडम. आणि हे कार्य करत असताना अनेक अडचणी येत असतील आणि आता तरी महिला बाहेर जाऊन काम करते याला एवढ्या अडचणी नाही, पण जेव्हा तुम्ही सुरुवात केली असेल तेव्हा अनेक अडचणी असतील, समाजाचा दृष्टिकोन असेल वेगळा. तर आता तुम्ही जेव्हा काम करता किंवा जेव्हा तुम्ही सुरुवात केली तेव्हापासून तर आतापर्यंत एक महिला म्हणून कार्यरत असताना काही अडचणी आल्या का?
मला असं वाटतं की एक जागतिक स्तरावर स्त्रीवादाची संकल्पना ज्यांनी मांडलेली आहे, व्हर्जिनिया वुल्फ नावाच्या एक मोठ्या स्त्रीवादाच्या लेखिका आहेत, त्या असं म्हणतात की माणूस म्हणून खरं तर सगळे जन्माला येतात आणि स्त्रीपणाचे संस्कार त्यांच्यावर घातले जातात. म्हणजे स्त्री काय आणि पुरुष काय हा माणूस असतो. आणि जेव्हा स्त्रियांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे लोकांचा की स्त्रीपणाची जी मर्यादा आहे, म्हणजे मला स्त्री म्हणून जे काही आहे ते जर आपण बघायला गेलो तर मला माझं स्त्रीत्व नकोय असं नाहीये, ती माझी मर्यादा नाहीये, किंवा बाईपण ही माझी मर्यादा नाहीये. तर स्त्रीपणाकडे इतरांचा बघण्याचा जो दृष्टिकोन आहे ती खरं तर स्त्रियांची मर्यादा आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच जेव्हा आपण साहचर्याचा विचार करतो, कारण जिथं साहचर्य आहे, साहचर्य असलं की माणसं जवळ येतात, समाज निर्माण होतो, कुटुंब निर्माण होतं आणि संस्कृती निर्माण होते. आणि ही साहचर्याची जी भावना आहे ती खरं तर स्त्रीत्वाची देणगी आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे स्त्रिया कोणत्याही क्षेत्रामध्ये कमी नाहीत असं मला प्रामुख्यानं वाटतं. आणि त्यामुळे एक स्त्री म्हणून मला आतापर्यंत कोणतीही अडचण आलेली नाही. किंबहुना मला हे अभिमानानं आणि आनंदानं सांगावंसं वाटतं की सारडा कॉलेजला एक स्त्री महिला प्राचार्य म्हणून लाभलेली आहे. आणि आज जर तुम्ही सारडा कॉलेजमध्ये जे विद्यार्थी संख्या आहे ती जर बघितली तर मुलींचं प्रमाण हे प्रवेश घेण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे.
अरे वा.
कारण पालकांना हे वाटतं आहे की एक महिला प्राचार्य आहे आणि आपल्या मुली जास्तीत जास्त प्रमाणात सुरक्षित आहेत ते सारडा महाविद्यालयामध्ये. म्हणजे एक महिला म्हणून माझ्यासाठी तर ही अभिमानाची बाब आहे असं म्हणावं लागेल.
नक्की. आणि मॅडम, प्राचार्य म्हणून तुमची ख्याती बऱ्याच जणांना माहिती आहे, सगळेच तुम्हाला ओळखून आहेत. पण तुम्ही ना PhD करताय आणि PhD साठी तुमचा जो विषय आहे ना तो खूप आगळा वेगळा आहे, कारण अनेक विषय असतात PhD साठी, पण तुम्ही आदिवासी हा विषय निवडला जे खरंच गरजेचा पण आहे. तर हा विषय निवडण्यामागे कारण काय होतं?
हा विषय निवडण्यामागचं कारण हे होतं की आदिवासी हे इथले मूल निवासी आहेत आणि 1960 नंतर खरं तर मराठी साहित्यामध्ये आणि एकूणच भारतीय स्तरावर आदिवासी साहित्य निर्मिती व्हायला लागली.
हम्म. हम्म.
पण तसंही आदिवासी साहित्य हे उपेक्षितच राहिलेलं दिसतं.
हम्म.
आपल्या भारतीय संस्कृतीचं काय तर जागतिक स्तरावरील प्राचीनातल्या प्राचीन संस्कृतीचं मूळ जर आपण बघायला लागलो तर ते आपल्याला आदिवासी संस्कृतीमध्ये बघायला मिळतं. कारण तिथे आज जी ऱ्हास होत चाललेली मानवी मूल्य आहेत ना, ती सगळी मानवी मूल्ये आदिवासी संस्कृतीमध्ये बघायला मिळतात.
हम्म.
मग त्याच्यामध्ये स्त्री पुरुष समानता असेल किंवा आपण असंही म्हणू शकतो की स्त्रियांना तिथे पुरुषांपेक्षाही महत्वाचं स्थान आहे.
हम्म.
त्याचबरोबर तिथे प्राणीप्रेम आहे, माणुसकी आहे, सगळी चराचराकडे समदृष्टीनं बघण्याची प्रवृत्ती आहे, निसर्गाच्या प्रति प्रेम आहे.
हम्म.
म्हणजे आज पर्यावरणाचा होत चाललेला ऱ्हास आणि त्याच्याबद्दल आपण जी चिंता व्यक्त करतो तर ते सगळं पर्यावरणाचं रक्षण हाही आदिवासीच करू शकतो, कारण ते उत्तरही तिथेच आहे. आणि सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे जे मी म्हणाले की स्त्री पुरुष समानता किंवा स्त्रियांना पुरुषांपेक्षाही प्रधान स्थान हे आदिवासी संस्कृतीमध्ये बघायला मिळतं. एक भिल्ल आदिवासींमध्ये दिंडण नावाचं एक नृत्य आहे जे होळीच्या वेळी केलं जातं आणि यावेळी पुरुष हा स्त्रियांचा पेहराव करतात, स्त्रियांची आभूषणं परिधान करतात.
हम्म. हम्म. वा. हम्म.
आणि याच्या मागचं कारण हे असतं की ज्या पद्धतीनं ही बहुप्रसवा आणि बहुविविधा अशी धरित्री सर्जनशीलतेचं प्रतीक असते, तसंच स्त्री सुद्धा सर्जनशीलतेचं प्रतीक असते.
हम्म.
या धरित्रीच्या प्रती म्हणजे स्त्रियांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अशा प्रकारचं नृत्य हे केलं जातं.
हम्म.
यावरून स्त्रियांना इथे किती महत्वाचं स्थान आहे हे आपल्या लक्षात येऊ शकेल.
हम्म. नक्कीच. ज्या वर्गाला आपण म्हणतोय की मागासलेले आहेत, पण त्यांचं तोच वर्ग विचाराने अगदीच पुढे गेलेला आहे या तुमच्या बोलण्यातून जाणवत आहे मॅडम. आणि ते खूप महत्वाचं आहे की आपण जे म्हणतो प्रत्येकाकडून काही ना काही घेण्यासारखं असतं, तसं आदिवासी बांधवांकडून ही खरंच गोष्ट घेण्यासारखी आहे की महिलांचा सन्मान. मॅडम, कॉलेजमध्ये काम करत असताना मुलांचे प्रश्न असतात, अनेक शिक्षकांचे अनेक प्रश्न असतात. कधी कधी मुलांना एक हवं असतं तर शिक्षकांना दुसरं हवं असतं. तर कधी तुम्ही या सगळ्या गोंधळात अडकलायत का? आणि हे सगळे जर प्रश्न तुमच्या समोर येतात तेव्हा तुम्ही कशा प्रकारे ते सॉल्व्ह करता?
असे अनेक प्रश्न समोर येत असतात, पण याच्यासाठी आपली संतुलन असलेली भूमिका फार महत्वाची असते. म्हणजे आरोग्यदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या स्त्रियांनी सक्षम असणं आणि दोन्ही दृष्टीनं संतुलन राखणं या बाबी मला महत्वाच्या वाटतात. त्यामुळे असंख्य प्रश्न, कारण तिथे इतके विविध प्रश्न येत असतात, ती एक काटेरी खुर्ची असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाहीये, कारण अनेक प्रश्न आणि अनेक प्रश्न ज्याला आपण म्हणू की एकाच वेळी येत असतात आणि त्यामुळे गोंधळून न जाता अतिशय संतुलितपणे ते सगळे प्रश्न सोडवू शकतो आणि ते उत्कृष्ट पद्धतीनं मी सोडवत आहे हे नक्की.
हो. आणि मॅडम, घर सांभाळता तुम्ही, एक आई आहात, एक शिक्षक आहात, एक प्राचार्य आहात, एक म्हणजे सोबती पण अनेक जण काम करत असतील, तर हे सगळं करताना कधी असं वाटलं का की आता थांबावं, नाही होणार, आता फक्त घर आणि आपण एवढंच, असं कधी झालं?
नाही नाही, असं वाटत नाहीये. उलट खूप आव्हानं आहेत समोर आणि असं वाटतं की अजून आपल्याला खूप काही करायचं आहे. नवीन नवीन गोष्टी खूप करण्यासारख्या आहेत. काळाच्या ओघामध्ये आपण बघतो आहोत की अनेक गोष्टी बदलत आहेत आणि ते सगळ्यांना आव्हानात्मक स्वरूपामध्ये आपल्यालाही समोर जायचं आहे. त्या दृष्टीनं असं वाटत नाही. आणि हा एक महत्वाचा भाग आहे की घर सांभाळत असताना आणि इकडे महाविद्यालयामध्ये प्राचार्य म्हणून जबाबदारी सांभाळत असताना एक पथ्य पाळता येतं की घरातल्या गोष्टी या घराच्या पुरत्याच मर्यादित ठेवायच्या आणि आपल्या प्रशासकीय गोष्टी या आपल्या ऑफिस पुरत्याच मर्यादित ठेवायच्या. दोन्हीच एकमेकांमध्ये कुठेही गल्लत होता कामा नये, सरमिसळ होता कामा नये. एवढं जर आपण संतुलन राखलं तर निश्चितपणे मला असं वाटतं की दोन्ही ठिकाणी आपण पुरेपूर न्याय देऊ शकतो.
नक्कीच. आणि गल्लत झाली की समजलं आपण हरलो तिथेच, म्हणून गल्लत करायची नाही.
बरोबर.
हे खूप महत्वाचं आहे की ज्याचे त्याचं ठिकाण ठरवायचं, आपले पण विचार तिथेच थांबवायचे, कॉलेजचे विचार कॉलेजमध्ये आणि घरचे विचार घरामध्ये. तर असंच सगळ्यांनी केलं पाहिजे जसं मॅडमने सांगितलंय. आणि मॅडम, आज खरं म्हणजे बघायला गेलो आपण खरं खूप पुढे गेलोय सगळ्याच दृष्टीनं. आपण मॉडर्न होतोय, आपल्या सगळ्या जगण्याला मॉडर्न टच मिळतोय किंवा टेक्निकली पण आपण खूप पुढे गेलोय, पण तरीही स्त्रीला म्हणावा तो दर्जा मिळतोय का, याबद्दल तुमचं काय मत आहे?
आज आपण जर सर्वदूर बघायला गेलो तर निश्चितपणे पुरुष सत्ताक व्यवस्था आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. पण त्यातूनही एवढं खरं आहे की आपल्या अगदी संत परंपरेमध्ये जर आपण बघितलं तर संत जनाबाईंचं एक फार महत्वाचं उदाहरण मला द्यावंसं वाटतं इथे. त्या असं म्हणतात की स्त्रीजन्म म्हणूनी न व्हावे उदास.
वा.
13व्या शतकामध्ये हे जनाबाईंनी केलेलं विधान.
संत ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायाची स्थापना केली आणि स्त्रियांना सुद्धा अध्यात्माचा अधिकार दिला पुरुषांच्या बरोबरीनं. याच्यामध्ये स्त्रीजन्म म्हणून न व्हावे उदास असं जेव्हा जनाबाई म्हणतात तेव्हा त्याच्यामध्ये स्वतःचा आत्मोद्धार स्वतः कसा करायचा हे जनाबाईंना कळालेलं आहे. पण एवढंच नाही तर हे जे विधान आहे हे समस्त स्त्री वर्गाला सुद्धा उभारी देणार आहे. म्हणजे स्त्रीमुक्तीचं तर हा खूप चांगलं हे उदाहरण देता येईल, पण मानवमुक्तीचा सुद्धा उद्गार या विधानाच्या मागे आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे अशी कितीतरी उदाहरण देता येतील अगदी प्राचीन काळापासून की स्त्रिया सक्षमपणे पुढे आलेल्या आहेत. कारण जसं मी म्हणाले की आपल्याकडे मातृसत्ताक पद्धती होती, त्या काळामध्ये म्हणजे स्त्रियांनी शेतीचा शोध लावलेला आहे. स्त्रिया या वैद्यकीय उपचार करत असत, त्यानंतर स्त्रिया व्यापार उदीम करत असत आणि अगदी लढाईला सुद्धा स्त्रिया जात असत. ही अगदी आपली प्राचीन काळातील ताकद आपण विसरून कसं चालेल?
नक्कीच नक्कीच नक्कीच. ही पुन्हा आठवण करून दिली आहे तुम्ही. नक्कीच आपल्या महिला यावर विचार करतील अशी अपेक्षा आपण करूयात. आणि मॅडम, हे जेव्हा सगळं करत असताना तेव्हा महिलाचे ना अनेक गोष्टी बाजूला राहतात. सगळ्यात महत्वाच्या म्हणजे त्यांच्या आवडीनिवडी, त्यांचे छंद बाजूला राहून जातात. तुम्ही ते कसे जोपासता?
खरं सांगायचं म्हणजे जसं मी मगाशी म्हणाले की प्राचार्याचं जे पद आहे ते एक काटेरी खुर्ची आहे.
हम्म. हम्म.
अनेक आघात, अनेक विषय तिथे येत असतात, कधी कोणते विषय समोर येतील हे सांगू शकत नाही.
हम्म.
खरं तर मी एक साहित्यिक आहे आणि आज मी त्या खुर्चीवर बसून आनंदी का आहे याचं रहस्य जर तुम्ही विचारलं तर अर्थातच या सगळ्या आवडीनिवडी मी आज पुरेपूर प्रमाणात हे प्रशासकीय पद सांभाळून सुद्धा जोपासते आहे.
हो. हम्म. हम्म.
हो, कारण साहित्यिक आहे त्यामुळे अर्थातच वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्तरावर वेगवेगळ्या ठिकाणी मला बोलवलं जातं माझे विचार मांडण्यासाठी.
हम्म.
त्या ठिकाणी मी जात असते, माझे विचार मांडत असते.
हम्म.
माझी स्वतःच्या पुस्तकांचं जे लेखन असतं ते सुद्धा मी अगदी रात्र रात्र बसून ते काम करत असते.
हम्म. अरे वा.
आमच्याकडे संशोधन केंद्र आहेत PhDची.
हम्म.
माझ्याकडे 8 विद्यार्थी आता PhD करत आहे, 8-10 विद्यार्थी PhD झालेले आहेत.
हम्म.
त्या विद्यार्थ्यांना सुद्धा वेगवेगळ्या विषयामध्ये मी संशोधनासाठी मार्गदर्शन करत असते.
हम्म.
त्यामुळे त्या काटेरी खुर्चीवर बसून सुद्धा मी आज खूप आनंदी आहे, कारण ह्या सगळ्या आवडी मी जोपासत आहे.
हम्म. नक्कीच. म्हणजे महिला असून तुम्ही सगळं तर सांभाळत आहात, त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे स्व जाणणं आणि स्वतःचा छंद जोपासणं, ते तुम्ही करता आहात. खरंच मॅडम, तुमच्याशी बोलून आज खूप छान वाटतंय. खूप छान तुम्ही गप्पा आमच्याशी मारलेल्या आहेत, त्याबद्दल धन्यवाद. आणि जाता जाता आज आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
नक्कीच. एक गोष्ट मी सांगू इच्छिते की जर आपण आपल्या पुराणांमध्ये जरी बघितलं, कारण या नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जर आपण विचार केला तर पुराणांमध्ये सुद्धा मातृशक्तीला खूप महत्व आहे. म्हणजे अगदी आपली शारदा देवी जर आपण बघितली की जे ज्ञानाचं प्रतीक आहे, विद्येचं प्रतीक आहे, सरस्वती ही कलेचं प्रतीक आहे, त्या अन्नपूर्णा ही देवी अर्थातच आपलं अन्नधान्य याच्याकडे लक्ष ठेवते, बालसंगोपनाचं जे खातं आहे ते जीवती देवीकडे आहे आणि युद्ध खातं हे कालिका देवीकडे आहे. हे पुराणातले संदर्भ जर आपण लक्षात घेतले तर स्त्री ही किती सक्षम आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि ही शक्ती स्त्रियांनी ओळखली पाहिजे. म्हणून स्त्री कुठेही कमी नाही, ती सर्व काही करू शकते, हेच मला आज महिलांना सांगायचं आहे. आणि या निमित्तानं सर्व स्त्री शक्तीला मी विनम्र अभिवादन करू इच्छिते आणि नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा.
प्रेक्षक हो, आताच आपण पेमराज सारडा कॉलेजमधील प्राचार्य माहेश्वरी गावित मॅडम सोबत गप्पा मारलेल्या आहेत. त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास जाणून घेतलाय, त्यांची संपूर्ण कारकीर्द जाणून घेतली आहे आणि अनेक पैलू उलगडलेले आहेत त्यांनी आपल्या समोर आज. खरं म्हणजे छान गप्पा झालेल्या आहेत. आपण अशाच गप्पा मारणार आहोत, वेगवेगळ्या महिलांशी भेटणार आहोत. त्यासाठी पाहत रहा News 24 Sahyadri. नमस्कार.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.